नमस्कार सर.
नमस्कार, जय शिवराय. बोला.
हा सर, तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलेले आहे, आज सकाळी देखील रेकॉर्डिंग घेतलेली आहे आणि तुम्ही सांगितलेलं आहे की चोवीस तासात अ, म्हणजे हा खंड संपणार आहे आणि आता वातावरण चेंज होत आहे सर दुपारी. तर काय परिस्थिती राहील सर म्हणजे वातावरणाची, पावसाची?
हं, हं. नक्कीच. आज तुमच्या परिसरामध्ये धार कल्याण, नाभा परिसर, देऊळगावच्या परिसरामध्ये वातावरण हे मेघगर्जनेचं राहणार आहे. त्यामध्ये जालन्याच्या सुद्धा रामनगर पट्ट्यामध्ये काही ठिकाणी पाऊस राहील. घनसावंगीच्या उत्तरेकडील भागांना देखील आज पावसाचे चान्सेस आहेत. त्याचबरोबर जो काही माजलगाव पट्ट्याची पश्चिमेकडील बाजू आहे तिथे देखील पाऊस असणार आहे. शेगाव परिसर, गजानन महाराजाच्या बुलढाणा जिल्ह्यातील पूर्वेकडील भागांमध्ये हा पाऊस असणार आहे. अकोल्याच्या जवळपास तीस टक्के भागांना आज पाऊस सक्रिय होईल. अमरावतीच्या उत्तरेकडील भागांना पंचवीस टक्के भागांना हा पाऊस सक्रिय होईल. पावसाची व्याप्ती खूप चांगली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता देखील अवघ्या चोवीस तासाच्या आत कोणत्याही क्षणी मिटेल. महाराष्ट्रामध्ये पुढील तीन दिवसामध्ये चिंता दूर करणारा, पेरणीची चिंता भागवणारा हा जो पाऊस आहे तो विदर्भ मराठवाड्यातल्या सबंध जिल्ह्यामध्ये बरसणार आहे. बारा जून ही तारीख मागील महिन्यामध्ये सांगितल्याप्रमाणे तोपर्यंत शेतकऱ्यांनी पेरण्या थांबवल्या होत्या आणि ज्यांनी आवर्जून अंदाजाकडे दुर्लक्ष करून पेरण्या केल्या त्यांच्यावरती तुषार स्प्रिंकलरने पाणी द्यायची वेळ आलेली आहे. खानदेशचा जो भाग होता तो भाग देखील अवघ्या तीन दिवसाच्या आत तो कव्हर करेल. चौदा तारीख आपण त्यांना ऑलरेडी दिलेली आहे, पण आपल्या ह्या अकरा ते बारा तारखेच्या दरम्यान तिथेही पावसाचे प्रसाद आहेत. त्यानंतर सर्व सर्वदूर संपूर्ण भाग व्यापण्यासाठी चौदा तारीख ही उजळेल. मराठवाड्यातल्या सबंध जिल्ह्यामध्ये इथे चोवीस तासात म्हणजे बारा तारखेच्या संध्याकाळपर्यंत आजपासून कोणत्याही क्षणी पाऊस सबंध जिल्ह्यांमध्ये सक्रिय होणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने बीड जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड परिसर, परभणी, जालना जिल्हा, सोलापूर, धाराशिव पर्यंतचा पट्टा आणि त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातील अहिल्यादेवीनगर परिसर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर एरियामध्ये सुद्धा ही कंडिशन सक्रिय होणार आहे. नाशिक, मालेगाव या भागातही काही ठिकाणी झडीचं स्वरूप तर काही ठिकाणी पावसाच्या सरी कोसळणार आहेत. एकंदरीत सबंध महाराष्ट्र महाराष्ट्राचा जर आढावा घेतला तर विदर्भ विभाग आज पंचवीस ते तीस टक्क्यांच्या व्याप्तीसह अकोला, अमरावती, बुलढाण्यामध्ये बरसणार आहे. त्यानंतर मराठवाड्यातल्या जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, नांदेड पट्टा, परळी वैजनाथ, परभणी पट्टा, माजलगाव, जिंतूरकडील एरिया हा देखील संध्याकाळपर्यंत काही भागांना बरसेल. अकरा जूनची ही कंडिशन आहे. पण आपण जे सांगतोय सर, तर बारा जून पर्यंत ही व्याप्ती जवळपास चांगली वाढणार आहे.
हा सर.
त्यामुळे शेतकऱ्यांचे बरेचसे प्रश्न आहे पेरणी संदर्भात, ते नक्कीच पुढच्या चोवीस तासात मिटण्याच्या मार्गावरती सुरू होतील आणि पंधरा तारखेच्या अगोदर सर्व शेतकऱ्यांच्या पेरण्या ह्या पार पडतील. आणि विशेष म्हणजे विविध माध्यमातून सांगितलं जाते त्या माहितींचा देखील संग्रह करा, जेणेकरून तुम्हाला एकोणतीस तारखेला बऱ्याच जणांनी सांगितले तोपर्यंत थांबा, तर एकोणतीस तारखेपर्यंत कोणता पाऊस होणार आहे आणि पंधरा तारखेच्या अगोदर कुठे कुठे पाऊस होणार आहे हे देखील प्रामुख्याने तुम्हाला ऑलरेडी सक्सेसफुली जे माहिती देणार आहेत त्यांच्या तुमच्याशी जे नातं जोडणार आहे त्यासाठी ही संग्रहित करणं गरजेचं राहणार आहे.
हा सर, नक्कीच. हा, आपण सकाळी देखील रेकॉर्डिंग घेतलेली आहे, पण ही रेकॉर्डिंग घेण्याचं कारण काय आहे सर, की कारण की वातावरणात चेंज झालेलं आहे आणि तुम्ही सांगितलेलं आहे की या चोवीस तासात खंड संपणार आहे, त्यामुळे आपण हे शेतकऱ्यांना सांगण्यासाठी हा अंदाज घेतलेला आहे, ही रेकॉर्डिंग घेतलेली आहे.
नक्कीच नक्कीच.
नक्कीच. आणि शेतकरी देखील म्हणजे खुश झालेले, म्हणजे एक अचानक मला देखील एक आनंद झाला, कारण की वातावरण चेंज झालं बुवा आणि आपण सकाळीच रेकॉर्डिंग घेतलेली आहे.
चालेल, धन्यवाद.
चालेल सर, धन्यवाद सर. आता जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ही रेकॉर्डिंग शेअर करावी आपली माध्यमातून आपल्या सोशल मीडियाच्या, आणि तसेच तुम्हाला फेसबुकवर देखील फॉलो करावे. तोडकर हवामान अंदाजाने पेज आहे फेसबुकवर, नक्कीच तो फॉलो करावे तिथे आपण शेतकऱ्यांनी. चालेल सर, धन्यवाद.